माजी खासदार नवनीत राणा यांचा काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांसोबत व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटक जम्मू आणि काश्मीर इथं अडकलेले आहेत आज त्यापैकी काही पर्यटकांशी व्हिडिओ कॉलद्वारे भाजप नेत्या नवनीत राणा यांनी संपर्क साधून त्यांची विचारपूस करत नवनीत राणा यांनी जम्मू काश्मीर इथं अडकलेल्यांना धीर दिलाय

आता मग तुम्हाला दिल्ली जायचं परत की काय करायचं आहे काही होत नाही कारण करायची नाही काही होणार नाही अरे काकाजी काय एक सगळे म्हणता बाबा काळजी करू नका काहीच होत नाही काळजी करू नका मी माझा नंबर देते सांगते माझा नंबर मेसेज करा काहीच होत नाही काही होत नाही शांती ठेवा आधी बुजुर्गांना टेन्शन देऊ नका काही तिथे अडला तर आम्हाला सांगा अच्छा आहे ना व्यवस्थित आहे काही प्रॉब्लेम नाही फोन करा मला तिथे ठीक आहे ना